KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, 8760 video. नुकतीच सुरू केलेली एक स्वलिखित कहाणी, सर्व संपलं असं कधीच होत नसतं, हे शीर्षक मी लिहिलेल्या त्या कहाणीचं. याचेसुद्धा 33 एपिसोड, 33 भाग याचं रेकॉर्डिंग, अर्थात वन टेक रेकॉर्डिंग. एकदा रेकॉर्डिंग केलं की वन्स अँड ऑल, फायनल आणि इमिजिएट विदिन 5 मिनिट्स अपलोड. या पद्धतीने 8760 व्हिडिओ अपलोड केलेला हा प्रवि तुम्हाला या व्हिडिओद्वारे विनंती करतोय की सर्व संपलं असं कधीच होत नसतं. ही एक प्रेरणादायक कथा आवर्जून सिरियली भाग नंबर 1पासून आज अपलोड केलेला भाग नंबर 33पर्यंत जर आपण क्रमाक्रमाने पाहत गेलात तर तुम्हाला या कथेचा सारांश सगळा लक्षात येईल, कथा समजेल, कथेतल्या पात्रांशी तुमची जवळीक निर्माण होईल आणि नक्कीच मनाची उत्सुकता तुमची वाढत राहील. ही कथा डायरेक्ट ऑन कॅमेरा मी सांगतोय. प्रयत्नात आहे की रोज एक भाग रेकॉर्डिंग करायचा इतर रेकॉर्डिंगच्या सोबत आणि तो अपलोड करायचा. पण कधीकधी रोज या कथेचं रेकॉर्डिंग शक्य होत नाही बाकीच्या व्यापामुळं. तरी पण ही कथा रंगत चालली आहे. आम्ही अजयमय होऊन गेलो आहोत. कथेमध्ये पुढे काय पुढे काय ही उत्सुकता शिगेला पोचते. छान वाटतं ऐकायला. तुमचा हा पण पैलू खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने आशीर्वाद देणाऱ्या प्रत्येक रसिकजनाचे मनपूर्वक आभार मानण्यासाठी या एका शॉर्ट व्हिडिओद्वारे मी तुमच्यासमोर आलो आहे. अर्थातच जी लोकं इतकं प्रेम करतात त्यांच्या प्रेमाचा तितक्याच मनपूर्वक मी पण स्वीकार करतो आणि तुमचं प्रेम हीच माझी ताकद हे त्यांना मी कित्येक व्हिडिओद्वारे सांगितलंसुद्धा आहे.
या कथेतली पात्र, सेंट्रल ही कथा फिरते ती अजय या पात्राच्या भोवती आणि मग त्याला भेटत गेलेली माणुसकी दाखवणारी माणसं, त्याच्या मनाची झालेली घालमेल, त्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त झालं, का उद्ध्वस्त झालं, हा थोडासा सस्पेन्स, त्याचं आयुष्य नक्की कोणत्या वळणावर येणार आहे. दुसरं पात्र अनुप, अजयला प्रचंड मानणारा अनुप. हॉटेलमधली दोन पात्र, मॅनेजर नंदकुमारजी, अनुपच्या कारचा ड्रायव्हर आदित्य उर्फ आदू, अजयला भेटलेले माणुसकी दाखवणारे वर्दीतले अधिकारी Samuel D'Souza sir, Karim Sayyed sir, Milind Kulkarni sir आणि त्यांचे इतर सहकारी जवान, त्याची काळजी घेणारे माणसांमध्ये नाही आहेत ते, पण प्राण्यामध्ये गणले जातात. कोणता प्राणी? अतिशय प्रामाणिक प्राणी. अजयचे लाडके राजा बाजा ही दोन कुत्री. जेव्हा अजयवर वाईट वेळ आली, लावारीस बेवारससारखा तो स्टेशनच्या कुठेतरी लांब प्लॅटफॉर्मपासून दूर एका कोपऱ्यात झोपत होता, तेव्हा रात्रभर त्याची राखण करणारे, त्याला प्रेमाचा ओलावा दिलेले राजा आणि बाजा, कथेमध्ये त्यांचं काय नक्की होतं. अजयला भेटलेला एक छोटा भाऊ निखिल, त्याचा मुलगा अनिल, निखिलची बायको तितक्याच प्रेमाने अजयला पुरणपोळी खाऊ घालणारी अनुपमा, अशी सगळी पात्र. अजय ज्या कंपनीत कामाला होता त्या कंपनीतले त्याचे immediate officer K Prasad sir. अजयचा एकच कार्यक्रम बघून प्रेरणा घेणारा 11वीतला मुलगा तोच तो अनुप राव. अनुपचे स्वर्गवासी आईवडील यांचासुद्धा या कथेत रोल अधूनमधून तुमच्या कानी पडत राहील. नक्की अजयचं होणार काय, अजयचं अनुपचं नक्की नातं काय, अजयचं आयुष्य कोणत्या वळणावर जाईल, अनुप नक्की पुढं काय करणार आहे का, हॉटेलची भरभराट कशी होणार, हॉटेलमध्ये काय काय नवीन सुरू होणार वगैरे वगैरे. या कथेचा पुढचा भाग पाहायला ऐकायला विसरू नका. आणि या कथेमध्ये जेवढी तुम्ही इन्व्हॉल्वमेंट घ्याल त्यानुसारच ही कथा बहरत राहील. या नवीन प्रकाराला जो काही प्रतिसाद दिला आहे लोकांनी, त्यासाठी पुन्हा पुन्हा माझ्या सर्व रसिकजनांचे, सबस्क्रायबर्स लोकांचे मनपूर्वक हा प्रवि आभार मानतोय. कथा पाहायला कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलला भेट द्या. अर्थात आवडल्यास या चॅनलवरील बऱ्याचशा व्हिडिओंचा आस्वाद घ्या, तुम्हाला नक्की आवडतील. सबस्क्राईब करून 8760 व्हिडिओंचा खजिना, त्याचा रोज एका व्हिडिओचा आस्वाद घ्याल तरी तुम्हाला 22 वर्ष लागतील माझा पूर्ण चॅनल पाहायला. अर्थातच रोज याचं रेकॉर्डिंग आहे, रोज अपलोडिंग आहेत, त्यामुळं अपलोडची संख्या वाढतच जाणार आहे. टेंटेटिव्हली सध्याच्या आकड्याला अनुसरून मी 22 वर्ष म्हणतो आहे. इतकं मोठं काम करण्यासाठी मला जी ताकद दिली त्या विधात्याचे लाख लाख आभार मानतो. अर्थातच माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद सतत मला ही ताकद देत राहतात, ती पण जाणीव आहे. मला पाठिंबा देणाऱ्या प्रत्येक कुटुंबियाचे पण लाख लाख आभार मानतो मी. त्यातल्या त्यात सतत मला प्रोत्साहित करत राहणारा माझा भाऊ सनी, याचे करोडो वेळा आभार मानलो तरीही कमी पडतील असंच मला वाटतं. तरीही त्याचेही मनपूर्वक आभार. आभार मानून कोणाच्याही ऋणातनं मुक्त होण्याचा माझा विचार नाहीच आहे. या तुम्हा सर्वांचं ऋण घेऊनच या जगाचा एक दिवस निरोप घ्यायचा, पण तो निरोप घेण्याआधी आपण काहीतरी करून ठेवलं आहे हे समाधान घेऊन जाताना चेहऱ्यावरती एक हलकीशी हास्याची लकीर असावी अशीच रोज त्या विधात्याकडे प्रार्थना करून मगच मी पाठ टेकतो. म्हणून त्या विधात्याचे पुन्हा पुन्हा लाख लाख आभार.